हल्ली ना जग इतकं जवळ आलेलं आहे की अनेक देशातले, अनेक प्रांतातले पदार्थ आपल्याला माहिती झाले आणि सगळ्यांची चव आपण चाखलेली असते आणि खूप छान लागतात. मला सुद्धा मेक्सिकन पिझ्झा, इटालियन सगळ्या देश देशातले म्हणजे परदेशातले पदार्थ, प्रांताप्रांतातले पदार्थ सुद्धा अतिशय आवडतात. त्यातलाच एक आवडता माझा सुद्धा पदार्थ म्हणजे पिझ्झा. बाहेरून सुद्धा अतिशय चांगले वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा मिळतात, पण नातवंडांनी म्हटलं ना की आजी पिझ्झा कर, तर आपल्याला झटपट करता पिझ्झा आला पाहिजे. म्हणजे मला नातवंड सांगतात म्हणून मी नातवंडांचं म्हटलं, परंतु एखाद्या संध्याकाळी नुसता पिझ्झाचा बेत करायला काय हरकत आहे. त्याच्याबरोबर थोडंसं सलाड करायचं किंवा सध्या आंब्याचा सीझन आहे ना, मस्त मँगो शेक एक ग्लासभर करायचा, बस, दुसरं काहीही नको. चला तर मग सॉस घरी करायचा नाही, काही करायचं नाही, काही ठराविक दोन चार गोष्टी घरात असल्या की इझी पिझ्झा आपल्याला कसा करता येईल ते आपण बघणार आहोत. त्याच्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग बघूयात इझी पिझ्झा कसा करायचा तो. आता आपण पिझ्झा करणार आहोत, तर पिझ्झा करण्याकरता आपण सरळ चक्क पिझ्झा बेस हे बाजारातनं विकत आणावेत. साधारण एका पाकिटामध्ये दोन पिझ्झा असतात. हे वेगवेगळे पिझ्झा बेस आहेत बरं का, म्हणजे हे काही वेळेला हे असे अशा पद्धतीचे मिळतात. इंग्लिश ओव्हन म्हणून एक कंपनी, तिचेही अशा पद्धतीचे असतात. साधारण हॉटेलमध्ये ह्या पद्धतीचे वापरले जातात. कुठलेही जे तुम्हाला मिळतील त्या पद्धतीचे आणावेत. तसेच पिझ्झामध्ये आकार पण असतात. हा छोटा आकार आहे, ह्याच्यावरही मोठे पिझ्झा सुद्धा मिळ-, मिळतात. आणखीन एक सांगायचं की पिझ्झा करताना वरचं जे टॉपिंग करतो तो वेगवेगळ्या पद्धतीने, कधी पनीर घालून करतो, कधी मशरूम घालून करतो, आणखीन वेगवेगळे प्रकार घालून सुद्धा आपण पिझ्झाचं टॉपिंग करू शकतो. अ, परंतु आज आपण अतिशय सोपा, साधा, घरातले जे जिन्नस आहेत त्यापासून परंतु सगळ्यांना आवडणारा पिझ्झा आपण हा करणार आहोत. आता त्याच्याकरता पूर्वतयारी काय लागते ती आपण बघूया. आता पिझ्झा बेस आपण बघितला, आता आणखीन आपल्याला काय लागणार आहे तर हे चीज आहे. हे आपण घेतलेलं हे प्रोसेस चीज आहे, जे आपल्याला नेहमी बाजारात मिळतं ना तेच चीज घेतलेलं आहे. वास्तविक पिझ्झा करताना आपल्याला मोझरेला चीज वापरतो, म्हणजे ते असं छान गरम झाल्यावर तार येते की नाही, त्याला मोझरेला चीज म्हणतात, ते वापरतो. परंतु रोजच्या घरामध्ये जे आपण पिझ्झा करतो त्याला हे चीज वापरलं तरी सुद्धा चालतं, किंवा जर तुम्ही त्या मिळालं तर निम्म प्रोसेस चीज आणि निम्म मोझरेला चीज एकत्र करून पिझ्झा केला तरी सुद्धा चालू शकतो. नंतर हा टोमॅटो सॉस आहे. हा रेग्युलर आपण घरात जो टोमॅटो सॉस वापरतो तोच वापरलेला आहे.
टोमॅटो सॉस (Tomato sauce) हा वेगळ्या पद्धतीने केला जातो, तो सुद्धा बाजारात अवेलेबल असतो. पण आपण रोजचं जो घरामध्ये टोमॅटो सॉस (Tomato sauce) असतो वेगवेगळ्या कंपन्यांचा मिळतो. Hot and sweet tomato sauce नाही, जो रेग्युलर आपला टोमॅटो सॉस (Tomato sauce) आहे तोच ह्याच्यामध्ये वापरला वापरलेला आहे. नंतर ही पेप्रिका याचे पण आपण पिझ्झावर घालणार आहोत. आणि हा पिझ्झा हर्ब्स म्हणून मिळतात बाजारामध्ये. पिझ्झा हर्ब्स आणि पास्ता हर्ब्स हे वेगवेगळे असतात, दोघांची चव ही वेगवेगळी असते. आता पिझ्झा हर्ब्स आणि पेप्रिका याच्या छोट्या छोट्या बाटल्या आपल्याला दुकानामध्ये मिळतात. त्या आणून जर आपण ठेवल्या तर कमीत कमी सात आठ महिने त्या चांगल्या टिकतात. फ्रीजमध्ये ठेवल्या पाहिजेत असं काही नाही, बाहेर सुद्धा त्या टिकतात. त्याचा उपयोग आपल्याला चार पाच वेळेला तरी कर-, करता येतो. फक्त पावसाळ्यात मात्र पिझ्झा हर्ब्स असतात ते थोडेसे घट्ट होतात. नंतर त्याच्यामध्ये घालण्याकरता हे दोन टम-, हे टोमॅटोच्या दोन स्लाइस आहेत. कांदा असा उभा उभा चिरून घेतलाय आणि सिमला मिरची ही अशी चिरून घेतली. आपण अगदी बेसिक पिझ्झा करणार आहोत, त्यामुळे अगदी घरामध्ये असणाऱ्या बेसिक गोष्टी करून घरच्या घरी पिझ्झाचा आनंद घेणार आहोत. चला तर मग पिझ्झा कसा करायचा ते बघूया. याच्याकरता मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. कधीतरीच मी अशा गोष्टी करायच्या असेल तर हा वापरते. त्याच्यावर हा एक झाकण आहे. ज्यावेळेलाही माहिती सांगत होते त्यावेळेला हा तवा मी गरम करायला ठेवला होता. त्याच्यावर हे झाकणही गरम करायला ठेवलं होतं. तवा आणि झाकण जरा गरम झाल्यानंतर मी गॅस बंद केला. ही साधारण बेसिक तयारी आपण करून ठेवायची. आता आपण पुढची कृती कशी करायची ते बघूया. आपण, अ, पुन्हा तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावर आपण आपला हा पिझ्झा बेस ठेवून घेतलेला आहे. पिझ्झा बेस आपण आणून आदल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालू शकतं, परंतु पिझ्झा बेसचं जे वरचं, अ, प्लॅस्टिकचं आवरण असतं ते जर आपण काढून ठेवलं तर कदाचित पिझ्झा बेस हे असे वाकडे तिकडे होण्याची शक्यता असते. तर गॅस लावलेला आहे, गॅस मंद करायचा. वरती थोडंसं आपण हे बटर लावून घ्यायचं. पिझ्झा करताना तो खालनं कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर हा वरचा भाग आपण गरम झालेला आहे, गॅस अगदी गरम केलेला आहे. आता ह्याच्यावर आपण पहिल्यांदा टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. या टोमॅटो सॉसमध्ये आपण थोडेसे पिझ्झा हर्ब्स घालून घेणार आहोत. हे एकत्र करून घेतलं आणि हा समजा जर आपल्याला वाटलं की तवा खूप गरम झालेला आहे, आपला तर पिझ्झा खूप, अ, लागण्याची शक्यता आहे, अशा वेळेला आपण गॅस चक्क बंद केला तरी सुद्धा चालू शकतो. मी गॅस बंद केलाय कारण शूटिंग करताना काय होतं, थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कॅमेरा ॲडजस्ट करायला याला त्याला, त्यामुळे मी आता गॅस बंद केलाय. अगदी कडेपर्यंत आपण हा सॉस लावून घ्यायचा आणि सॉस नेहमी बेताचा लावायचा. खूप जर लावला तर आपला पिझ्झा असतो तो आंबटसर लागतो. थोडंसं याला असं हे केलं ना तरीसुद्धा चालतं, म्हणजे तो सॉस आतपर्यंत जातो, अगदी खालपर्यंत नाही, अलगद असे चमच्याने दोन चार असे भोकं पाडून घ्यायची, म्हणजे मग ते आतपर्यंत सॉस तो जातो. कडेपर्यंत हे करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण प्रोसेस चीज घालायला सुरुवात करायची. चीज घालताना नेहमी कडेपासून घालायला सुरुवात करायची.
चीज भरपूर घालायचं. ज्यांना चीज आवडत नसेल त्यांनी इथे पनीरचा वापर केला तरी चालतो. निम्म पनीर आणि निम्म चीज असं एकत्र करून त्यांनी घातलं तरी चालतं, किंवा नुसतं पनीर घातलं तर पनीरला मिरपूड वगैरे लावावी, पिझ्झा हर्ब्स लावावेत आणि मग ते वापरलं तरी सुद्धा चालतं. साधारण या एवढ्या एका पिझ्झाला अर्धी वाटी जवळजवळ चीज घातले, कारण चीज भरपूरच पाहिजे पिझ्झाला. कारण सा-, हा एवढा एक पिझ्झा म्हटलं तर सर्वसाधारण सगळ्यांचं त्याच्यामध्ये, अ, पोट भरलं जातं. आता हा पिझ्झा होत असताना मी बाजूला हे मशरूमचे जे माझे दोन चार, अ, पीस कापले होते ते बाजूला ठेवून देते, म्हणजे तोपर्यंत हे मशरूम चांगले भाजले जातील. हा पिझ्झा आपला झालेला आहे. त्याच्यावर मी थोडेसे कांदा पसरून घेणार आहे, थोडेसे पिझ्झा हर्ब्स घालून घेणार आहे, प्रेपिका, मधोमध सिमला मिरची, टमॅटोचे काप, कांद्याचे काप. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला आवडेल तशी भाजी ठेवली तरी चालू शकते. थोडंसं हाताने हे प्रेस करायचं. मशरूम आपले थोडेसे भाजले गेलेले आहेत, ते आपण इथे असे बाजूला ठेवून देऊयात. त्याच्यावरही आपण थोडीसं हा मसाला घालूयात, म्हणजे ते सगळ्या भाज्यांना ना छान चव येते म्हणून हे घालायचं, दुसरं काही नाही. आता ह्याच्यावर आपण हे आपण झाकण ठेवूयात. आपलं हे झाकण मग आपण ठेवल्या, अ, तव्यावर ठेवल्यामुळे थोडंसं गरम झालेलं आहे. आपला गॅस लहानच आहे, तर झाकण गरम होईल आणि वरचं जे आपलं चीज आहे ते मेल्ट व्हायला सुरुवात होईल. साधारण एक चार पाच मिनिटं झाले, गॅस अगदी बारीक आहे. आपण हे काढून बघूयात. पटकन हा पिझ्झा खालनं काळा होण्याची शक्यता असते. प्रोसेस चीज असल्यामुळे पूर्ण चीज मेल्ट होणार नाही, पण त्याची चीजची चव मात्र छान येते. मोझरेला चीज घातलं तर दोन तीन मिनिट, तीन चार मिनिटांमध्ये मोझरेला चीज चांगलं पातळ होतं. आता आपण हा, अ, पिझ्झा आपल्या पिझ्झा प्लेटमध्ये काढून घेऊयात. याला पिझ्झा कटर म्हणतात. या पिझ्झा कटरनी असा हा आपला घरगुती मस्त चवीचा पिझ्झा झटपट तयार झाला. मध्ये थोडासा वेळ आहे तोपर्यंत आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती देते. या पुस्तकाकरता तुम्ही जो मला प्रचंड प्रतिसाद दिला की नाही, त्याकरता तुमचे खूप खूप मनापासून आभार. व्ह्युअर्सच्या खास मागणीवरून अजूनही आपण हे पुस्तक डिस्काउंटमध्ये देणार आहोत. हे पुस्तक घेण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता आपण ह्या बेसचा पिझ्झा कसा करायचा तो बघूया. त्याच्याकरता प्रथम आपण दोन्ही बाजूनी बटर लावून घेऊयात.
याच्यावर आपण पिझ्झा म-, मसाला घातलेलं सॉस घालून घेऊयात. गॅस लहान केलाय. चीज घालून घेऊयात. दोन चार पनीरचे तुकडे, त्याला मी मीठ आणि पे-, अ, पिझ्झा हर्ब्स घालून इथे थोडेसे गरम थोडेसे फ्राय व्हायला ठेवलेले आहे. थोडासा त्याचा रंग बदलायला ठेवलेला आहे. त्याच्यावर थोडासा चिरलेला बारीक चिरलेला कांदा आणि सिमला मिरची घालणार आहोत. थोडेसे पिझ्झा हर्ब्स, थोडेसे पेप्रिका, याला ब्लॅक ऑलिव्ह म्हणतात, बाजारात इझिली अवेलेबल असतात, ते आपण घेणार आहोत. ते आपण या पिझ्झावर ठेवणार आहोत. मघाच्या पिझ्झावर सुद्धा आपण ब्लॅक ऑलिव्ह घातले तरी सुद्धा चालू शकतात. या पिझ्झावर सुद्धा मशरूम वगैरे आपण घालू शकतो. याच्यावर परत आपण थोडासा पिझ्झा हर्ब्स घालूयात. अगदी थोडं चिमूटभर घालायचं बरं का, हे ऑलिव्ह वगैरे घातले म्हणजे त्याला चव येते, दुसरं काही नाही. आणि त्याच्यावर आपण हे झाकण ठेवून मंद गॅसवर तीन चार मिनिटं आपण गरम करून घेऊयात. आपलं चीज वितळलेलं आहे आणि आपला पिझ्झा पण खालनं झाला आहे बरं का. आपला पिझ्झा पण छान कडक झालेला आहे. असे आपले दोन्ही पिझ्झा तयार झाले. चला खायला घेऊयात. आहे की नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण पिझ्झा केला, सगळ्यांना आवडला आणि आवडतोही. घरामध्ये आमच्या असा पिझ्झा केला तर सगळे मंडळी खुश होतात. तुम्ही नक्की करून बघा, करायला सोपा आहे, सगळ्यांना आवडतो. मुख्य ओव्हन बिवन काही लागला नाही, साध्या तव्यावर आपण हा पिझ्झा केला. पुन्हा ऑर्डर द्या, तो मागवा वगैरे काही झंझटच नाही, झटपट झाला. मग काय, कधी प्लॅन करताय नक्की कळवा आणि कसा झाला तेही कळवायला विसरू नका. अशा छान छान सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.